नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत तत्पूर आपण चॅनलवर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे कापूस बाजार बघा सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल आणि सरासरी सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे फरदड कापूस बघा कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सुपर फरदड सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे बघा तसे पुढील बाजारभाव बघा महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव कमीत कमी सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल सरासरी सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल आणि फरदड बघा कमीत कमी पाच हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल जास्तीत जास्त सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल